Kolkata R G Kar medical college आणि रुग्णालयात घडलेल्या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. एक ज्युनियर डॉक्टर जी तिचं दीर्घ शिफ्टनंतर थकल्याने जरा आराम करायला गेली होती, तिच्यावर संतापजनक घटना घडली. हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी संजय रॉय याला अटकही केली. मात्र आता ह्या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलेलं आहे. घटनेनंतर सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये संभाषणात ह्या प्रकरणात अनेक लोक सामील असल्याचा दावा केला जात आहे. या रुग्णालयातील इंटर्न्स आणि दुसऱ्या रुग्णालयातील पी जी टी डॉक्टर यांच्यातील संभाषणाची ही व्हायरल ऑडिओ क्लिप असण्याचा दावा केला जात आहे. संभाषण दरम्यान इंटर्न्सने सांगितले की खरी कथा वेगळीच आहे. हे संपूर्ण प्रकरण नाटकी असल्याचे इंटर्न्स सांगताना दिसत आहे. ज्यांनी ही घटना घडवू घडवली ते खरे गुन्हेगार अजूनही मोकळेपणाने फिरत आहेत, असंही या म्हटले. संजय रॉयला बळीचा बकरा बनवलंय. या ऑडिओमध्ये इंटर्न्स पुढे म्हणतो की आमच्यावर अवलंबून राहून बाहेरचे लोक खूप काही करू शकतात हे पाहून बरे वाटते, पण आपण एकटे टिकू शकत नाही. संजय रॉयला बळीचा बकरा बनवण्यात आलं आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही हे सर्व विसरून जावं, पण तसं कसं शक्य आहे? हे शक्य नाही हे त्यांना माहीत नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये महिला डॉक्टरवर एकाने नव्हे तर दोन तीन जणांनी हल्ला केल्याचे समोर आले आहेत. यावर पी जी टी डॉक्टर विचारतात की हे कोण असू शकतात? तुला कुणावर संशय आहे का? दुसऱ्या इंटर्न्सवर संशय व्यक्त करत हा इंटर्न्स म्हणतो की त्याचे कुटुंब खूप मोठ्या पदावर आहेत. मी नाव घेऊ शकत नाही, नाहीतर मी अडचणीत येईल. माझ्याच बॅचमेटने हे कृत्य केले आहेत याचा विचार करून मला खूप दुःख होत आहेत.
आता त्याला वाचवण्यासाठी अनेक खेळ खेळले जात आहेत. ऑडिओमध्ये इंटर्न्स पी जी टी डॉक्टरांना डॉक्टरांकडून बाहेरील मदतीची मागणीही करताना दिसत आहेत. तो म्हणतो की कृपया कॉलेजकडून काही अपेक्षा ठेवू नका. आरोपीला लपवले जात आहेत. इथे जनरल मीटिंगमध्ये काहीच सांगितले जात नाही. प्रिन्सिपल येऊन म्हणतात की ती रात्री तिथे का झोपली? हा व्हायरल ऑडिओनंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पण ऑनलाईन या ऑडिओला दुजोरा देत नाही. कोलकाता पोलीस आयुक्त विनीत गोयल यांनी ह्या अफवा पूर्णपणे फेटाळून लावल्या असून या प्रकरणात फक्त एकच व्यक्ती सहभागी असल्याचे सांगितले जात आहे. पण एकटा माणूस ही भीषण घटना घडवून आणू शकतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. फॉरेन्सिक तपासात ज्या पद्धतीने महिला डॉक्टरचा गळा दाबला गेला, त्यात एकापेक्षा अधिक व्यक्तींचा सहभाग असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि कोलकाता हत्याकांडाचा तपास आता सी बी आयकडे सोपवण्यात आला आहे. शुक्रवारी सी बी आयने आरजीकर मेडिकल कॉलेज अँड आणि हॉस्पिटलचे माजी प्राचार्य संदीप घोष यांची चौकशीही करण्यात आलेली आहे. जी ज्युनियर डॉक्टर छत्तीस छत्तीस घंटे आपलं काम प्रामाणिकपणे करत होती, तिच्यावर अन्याय केला आणि ज्यांनी अन्याय केला हे बाहेर मोकाटपणे सुटलेले आहे. तर ह्या ज्युनियर डॉक्टरला जस्टिस मिळायलाच हवे, तिला न्याय मिळायलाच हवा, हीच विनंती.